नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण बेरीज कशी करतात हे बघितलेलं आहे. आज आपण आजच्या पाठामध्ये बेरजेचे चिन्ह वापरून 0 ते 4 अंकाची बेरीज करणे हे शिकूयात. तर आता सांगा बरं, तुम्हाला चित्रात काय दिसतं? अगदी बरोबर बोललात तुम्ही. चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतं? एक लाल रंगाचं सफरचंद आणि एक हिरव्या रंगाचं पान, असं हे जे आहे तुम्हाला इथे आकृती दिसतंय. तर आता एक ही जी संकल्पना आहे आपण या सफरचंदानंतर समजू शकतो. आता तुम्ही सांगा बरं की तुम्हाला जे सफरचंद दिसत आहेत तर एकूण किती सफरचंद तुम्हाला या चित्रात दिसतात आहे? एक आणि एक असे बरोबर बोललात तुम्ही, 2 सफरचंद दिसत आहे. आता इथे बघा तुम्हाला काय दिसतं या चित्रामध्ये, तुम्हाला काय दिसतं? तर फुलपाखरू दिसत आहे. हे काय आहे? हे आपलं राज्य फुलपाखरू आहे. याला ब्लू मॉर्मॉन अशा नावाने सुद्धा ओळखलं जातं. हे निळ्या रंगाचं दिसतं म्हणून याला ब्लू मॉर्मॉन बोलतो. तर आता बघूयात या चित्रामध्ये एकूण तुम्हाला किती फुलपाखरू दिसतंय. इथे एक राज्य फुलपाखरू आहे आणि 2 फुलपाखरू आपल्या सभोवताली महाराष्ट्रात सर्वात जास्त आढळणारे फुलपाखरू आहेत. तर सांगा बरं एकूण किती फुलपाखरू आहे? अगदी बरोबर बोललात तुम्ही, 3 फुलपाखरू आहेत. तर हे 3 फुलपाखरू आता तुम्ही जर बघितले तर या दोघांमध्ये दोन्ही वरील क्रिया जी तुम्ही केली, सफरचंद मोजताना एकूण आणि एकूण फुलपाखरू मोजताना नेमके काय करे बरं? तर तुम्ही काय केलेत? बरोबर बोललात तुम्ही, बेरीज केलात. तुम्ही काय केलात? बेरीज केलात. बेरीज करणे म्हणजे काय? सगळे वस्तू एकत्रित करणे म्हणजे बेरीज करणे, एकत्रित करणे म्हणजे बेरीज करणे, मिळून करणे म्हणजे बेरीज करणे, कोणत्याही गोष्टीचा योग करणे म्हणजे सगळ्या गोष्टी जुळून आणणे. बेरजेला दुसरं नाव योग सुद्धा आहे. एकूण म्हणजे शेवटी मिळालेली संख्या जी असते ते सुद्धा बेरीज आपण त्याला म्हणतो, आणि जमा करणे म्हणजे सुद्धा बेरीज करणे होय, बरोबर. तर आता बेरजेला नेमकं आपण कसं बघूयात? तर बेरजेला आपण आजच्या पाठाच्या नुसार बघूयात. जसं माझ्याकडे ही एक एकटी जी आहे ती तुम्हाला पेन्सिल दिसते. या उभ्या पेन्सिलला जर मी आडव्या पेन्सिलसोबत एकत्र केलं तर हे काय झाले? 2 पेन्सिल झाल्या आणि यामध्ये एक उभी रेषा आणि आडवी रेषा बघत हे एक चिन्ह तयार झालेले आहे. याला आपण काय म्हणतो? बेरजेचं चिन्ह म्हणतो. तर आपण आजच्या घटकामध्ये या बेरजेच्या चिन्हांचा वापर करून जे आहे ते कुठेतरी सफरचंद जे आहे ते पाहण्याचा प्रयत्न करू. अगदी बरोबर बोललात तुम्ही. इथे वाघ, एक वाघ दिसतो, 2 बेडूक दिसतात, 3 गायी दिसतात, 4 कुत्रे दिसतात. सशाबद्दल काय? ससा दिसतो का तुम्हाला? हां, बरोबर बोललात तुम्ही, ससा नाही आहे. ससा नाही आहे, काहीच नाही. नसणे म्हणजे काय असणे नेमके? शून्य असणे. शून्य ही संकल्पना जी आहे आपल्याला इथून पाहायला मिळतं. तर तुम्ही इथे बघितला चित्रात नेमका कोणता ससा नाही, म्हणजे चित्रात किती ससा आहे? शून्य ससा आहे. शून्य शब्दाला मराठीत पर्यायी शब्द आहे काहीच नसणे, रिकामे असणे आणि नसणे, बरोबर. तर आपण पुढे जाऊयात. आता इथे बघा जोड्या जुळवा. इथे 3 अधिक 2 म्हणजे नेमके किती होतात हो? सांगा बरं.
अगदी बरोबर बोलला, 3 आणि 2 म्हणजे किती? 5. तर इथे 5 ही जोडी जुळेल, बरोबर. त्याचप्रमाणे 2 आणि 0 नेमके किती होतात? 2 होतात. इथून आपल्याला काय समजले, चला बघूयात. तर यावरून आपल्याला हे समजले की कोणत्याही संख्येची शून्यासोबत जर बेरीज केली तर तीच संख्या उत्तर आपल्याला मिळते. म्हणून 2 अधिक 0 बरोबर 2 मिळालेत, म्हणून 2 अधिक 0 बरोबर 2 ठिपके आपल्याला इथे पाहायला मिळालेत, बरोबर. आणि म्हणून इथे 2 ठिपक्यावर आपण हे केलं आणि हे उत्तर आलेलं आहे. आता चला आपण काही शाब्दिक उदाहरणं बघूयात. तर इथे मोनिका नावाची एक मुलगी आहे. मोनिकाकडे एक पेन्सिल आहे, सीमाने तिला 3 पेन्सिल दिल्यात आणि तिच्याकडे एकूण किती पेन्सिल होतील ते आपल्याला काढायचे आहेत. तर आपण हे कसं काढूयात? तर समजा मोनिकाकडे किती पेन्सिल आहे? एक पेन्सिल आहे आणि सीमाने तिला दिल्या किती पेन्सिल? 3 पेन्सिल. हे एकत्र आले म्हणजे सीमाकडे नेमका किती पेन्सिल आहे मोनिकाकडे? आता मोनिकाकडे असलेली पेन्सिल म्हणजे 1, 2, 3 आणि 4 पेन्सिल आहेत. हेच आपण बघूयात की कसं लिहिता येतं. तर हे अशा प्रकारे लिहित, मोनिकाकडे असलेली पेन्सिल बरोबर 1, सीमाकडे मोनिकाला दिलेल्या पेन्सिल बरोबर 3 आणि म्हणून मोनिकाकडे असलेल्या एकूण पेन्सिल बरोबर 1 मोनिकाची अधिक 3 सीमाची, म्हणून टोटल 4, एकत्रित 4 पेन्सिल झाल्यात. म्हणून पेन्सिल मोनिकाकडे किती आहे? एकूण 4 पेन्सिल आहेत. आलं लक्षात? त्याप्रमाणे आता दुसरं उदाहरण बघूया. शोभाकडे 4 बदके आहेत, तिने ती बदके तलावात सोडली, तलावात 3 बदके अगोदरच होती, तर आता एकत्र किती बदके आहेत? तर कसं काढूयात आपण याला या प्रकारे. शोभाजवळी तलावात सोडलेली बदके 4, तलावात अगोदरची असलेली बदके 3, म्हणून तलावातील एकत्र बदके आपल्याला शोधायचे. ती बदके म्हणजे शोभाकडे तलावात सोडलेली बदके अधिक तलावातील अगोदरची बदके, म्हणजे 4 अधिक 3 बरोबर 7 बदके. तलावात एकत्र किती बदके आहे? 7 बदके आहेत. तुम्हाला जे आहे सोडवायचं आहे. रामकडे 2 सफरचंद आहे, आईने तिला अजून 3 सफरचंद दिले, तर एकूण किती सफरचंद असतील? तर या प्रकारे तुम्हाला रिकाम्या जागा भरून याचं उत्तर लिहायचं आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, तुम्हाला कळलंच असेल. आता आपण नेक्स्ट वर्गात याबद्दल माहिती घेऊया.